आदिनाथ यांचा पुढचा चेंडू. यावेळेस मात्र फलंदाजी करताना अक्षयला आपण पाहतोय. यावेळेस लेगसाईडच्या दिशेने चेंडू खेळून काढलाय. त्यावर किती धावा येणार? एकच धाव येताना पाहायला मिळते. एका धावेने धावफलक पुढे जातोय.
किती रन झाले?
पंधरा धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
चौथी ओव्हर आहे का?
चौथं षटक प्रगतीपथावर असताना पंधरा धावा आपल्याला धावफलकावर पाहायला मिळत आहेत. संघ थोडासा अडचणीमध्ये आहे. संघाला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी एखादा खेळाडू असा हवा आहे ना की त्याच्या बॅटमधून षटकार चौकार येणं गरजेचं आहे. तर तो खेळाडू कोणता असेल हे आपल्याला पाहावं लागेल. यावेळेस मात्र फटका खेळला एकावरच्या दिशेला. क्षेत्ररक्षक आहेत, धावतायत, परंतु चेंडू थांबणार नाही. सरळ पोहोचलाय सीमा पार, चौकार. धावफलक आपण पाहतोय वीस धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आदिनाथ यांचा सामना करताना पाहायला मिळतात बॅटर
कोण कोण मारतंय बॉन्ड?
केतन यांच्या बॅटमधून फटके येताना पाहायला मिळतात आपल्याला. वीस धावा धावफलकावर आपण पाहतोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आदिनाथ यांचा सामना करतायत केतन. यावेळेस पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक डाऊन the ball, टिपलाय झेल आणि संपलाय केतन यांचा खेळ खेळाडू झेल बाद. नवीन बॅटर निलेश मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळत आहेत.
आता इकडे चालू झालं की त्याच्यावरती
पुढचा चेंडू पुन्हा एकदा आदिनाथ यांचा सामना करतील निलेश आपल्या संघासाठी खेळत असताना.
झाली ना चालू. पण झालं इकडे एका चॅनलवर.
पुढचा चेंडू यावेळेस मात्र आडव्या बॅटने खेळलाय, चेंडू स्वीप केलाय, क्षेत्ररक्षक आहे, चेंडूवर येत आहे, चेंडू अडवलाय. किती धावा येणार? एक धाव तर आली, दुसरीचा प्रयत्न आणि ती देखील पूर्ण होताना पाहायला मिळते. दोन धावेने धावफलक पुढे जाताना पाहायला मिळेल. धावफलक आपण पाहतोय बावीस धावा धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी चौथं षटक प्रगतीपथावर असताना आदिनाथ गोलंदाजी मार्कवर आपण आदिनाथला पाहतोय. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आदिनाथ यांचा सामना करतायत बॅटर. यावेळेस मात्र सुंदर झेल टिपतायत खेळाडू आणि बॅटर बाद होताना पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. तर नवीन बॅटर विकास मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळतात. चला बॅटर थोडस लवकर खेळायचं आहे.
हो रे आदू.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा आदिनाथ यांचा सामना करतायत विकास. यावेळेस मात्र फटका खेळलाय, अगदी चांगलं क्षेत्ररक्षण चैतन्य यांचं पाहायला मिळाले.
चोवीस करायचा.
हॅलो.
आदू, आयुष, आयुष, हो. बॉल किती आले? हा ओव्हर झाली.
हा चालू आहे की. इकडे तर माझं चालू आहे,
षटक समाप्त.
चोवीस, तेवीस झाले, चोवीस करायचं आहे.
तुझं चालू आहे ना? हे पाच ओव्हरची मॅच आहे.
पाचची का?
क्रिक लाईफ वरतीच आहे. किती तेवीस झाले का?
तेवीस धावा धाव फलकावर आहे चार षटकाच्या समाप्तीनंतर. चला लवकर, नवीन गोलंदाज कोण आहे? चला यानंतर अजून एक आपल्याला हाफ पूर्ण करायचा आहे.
का अजून?
खेळाडूंना विनंती आहे लवकरात लवकर नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर पाचारण करा. चैतन्य क्रिकेट क्लब.
नवीन गोलंदाज सचिन गोलंदाजी मार्कवर.
एक मिनिट.
आपण पाहतोय तेवीस धावा धावफलकावर आहेत चार षटकांच्या समाप्तीनंतर.
तू तिथून एक काम कर आता.
तर गोलंदाज सचिनला आपण पाहणार आहोत.
तुझं झाल्यानंतर, चालू झाल्यानंतर मी केलते.
पुढचा चेंडू. यावेळेस मात्र अगदी चेंडू हवेत खेळलाय, क्षेत्ररक्षक धावतायत, चेंडू थांबणार नाहीये, सरळ गेलाय सीमारेषेच्या
मग आता कीचा इथे ना न्यू स्ट्रीम की कर. लिंक नाही रे, स्ट्रीम की, स्ट्रीम की, न्यू स्ट्रीम की घे.
षटका
लिंक तीच राहते, न्यू स्ट्रीम की घे.
थांब थांब.
बघ बरं येते का?
एकदा बघा.
त्या मातीच्या ढिगाऱ्यावर बॉल पडलेला आहे, षटकार आहे.
हात मारतोय म्हणतोय, हात मारतोय काय?
हे केलं ना बंद. बघ बरं आता.
नाही, धावा सहा आहेत ते सांगतोय मी, धावा सहा आहेत.
काय झालं?
नाही, बॉल गोइंग.